हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे veda creative fashion. तर बघा, क्रिएटिव्ह या शब्दापासूनच आपली क्रिएटिव्हिटी दिसायला सुरुवात होते. तर तुम्ही अगदी अगदी बेसिकपासून जर तुम्हाला शि शिवण क्लास शिकायची इच्छा असेल तर तुम्ही फ्रॉकपासून शिलाई काम आहे ते सुरू करू शकता. पण जर तुम्हाला फ्रॉक शिकायचे असेल तर तुम्हाला मेजरमेंट कसं घ्यायचं वगैरे हे समजत नाही. तर तुम्हाला मी आज बघा सोप्या भाषेत एकदम एक ते बारा वर्षाच्या मुलींसाठी जो फ्रा फ्रॉक्स फ्रॉकचा जो डायग्रॅम असतो आणि थेअरी असते तीसुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो मापाचा चार्ट आहे तो तुम्हाला देणार आहे. तर बघा, हा मी मापाचा चार्ट जो आहे तो आता मी पाच सहा वर्ष झालं शिवणकाम करत आहे, तर त्यानुसारच हा जो चार्ट आहे तो मी बनवलेला आहे आणि या चार्टनुसारच मी सुद्धा कटिंग करते. तर इथं बघा मी वय लिहिलेलं आहे, वयानुसार आपण हे वय आहे एक दोन तीन चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, हे बारा वर्ष. तर ही वर्ष आहेत मुलीची आणि इथं आपण त्या मुलींच्या मापानुसार शोल्डर, मुंडा, छाती, कंबर, कंबर उंची, गळा रुंदी, पुढचा गळा, मागचा गळा, पूर्ण उंची ही किती घ्यायची आहे तर ते मी या चार्टनुसार समजवलेलं आहे. तर बघा या चार्टमध्ये बघा मी अगोदर तुम्हाला एका वर्षाच्या मुलीचं माप जे आहे ते तुम्हाला समजावून सांगते. तर आपण हे जे बाकीचं आहे ते इथं झाकून ठेवू आणि आता एका वर्षाच्या मुलीचं माप बघूया. तर हे वय वर्ष आहे एक वर्ष. तर एका वर्षाच्या मुलीसाठी बघा शोल्डर आपण सात इंच घेणार आहे, मुंडा साडेतीन इंच, छाती अठरा इंच, कंबर अठरा इंच, कंबर उंची सहा इंच, गळा रुंदी दोन इंच, पुढचा गळा तीन इंच, मागचा गळा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता दोन ते तीन, म्हणजे एक दोन तीन तुम्ही या तीनपर्यंत पुढचं जे अंक आहे ते तुम्ही कितीही ठेवू शकता. तर आता तुम्हाला पूर्ण उंची जी फ्रॉकची पूर्ण उंची घ्यायची असते ती तुम्ही चौदा पंधरा इंच घेऊ शकता तुमच्या इच्छानुसार, पंधराच्या पुढे सुद्धा म्हणजे घेऊ शकता, पण पंधरा इंच ही एका वर्षाच्या मुलीसाठी जी उंची आहे ती परफेक्ट आहे. तर तुम्ही चौदा किंवा पंधरा इंच घेऊ शकता. त्याच पद्धतीने बघा इथं दोन वर्षाच्या मुलीची ही मापं आहेत, हे सोडून द्यायचं आणि हा शोल्डर आठ इंच, मुंडा चार इंच, छाती वीस इंच, कंबर वीस इंच, कंबर उंची सात इंच, गळा रुंदी दोन इंच, पुढचा गळा तीन इंच, मागचा गळा दोन ते तीन इंच घेऊ शकता. पूर्ण उंची सतरा किंवा अठरा इंच घ्यायची आहे, तुमची इच्छा. तुम्हाला सतरा इंच घ्यायची असेल सतरा इंच घ्या, अठरा इंच घ्यायची असेल अठरा इंच घ्या, पण अठराच्या जास्तीत जास्त पुढे घेऊ नका, कारण पुढची पुढे जर उंची घेतली तर ती तुमच्या उंचीला जास्त होईल आणि जर तुम्ही वाढीव जर फ्रॉक शिवणार असाल तर तुम्ही एकोणीस इंच घेऊ शकता, पण ही अठरा इंच पूर्ण होऊन जाते. तर हे बघा ही अशी जी मापं आहेत ती मी इथं बारा वर्षाच्या मुलीपर्यंत लिहिलेली आहेत आणि या मापाने जर तुम्ही कटिंग केलं तर तुम्हाला ही जी फ्रॉक आहे ती एकदम परफेक्ट बसणार आहे. तर याचं बघा आता तुम्ही मापं कशी टाकायची ते मी तुम्हाला समजावून सांगणार आहे.
तर इथं बघा मी एक कार्डबोर्ड घेतलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला ही मापं कशा पद्धतीने टाकायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही याच्यातले कोणत्याही मापाची कटिंग या पद्धतीने करू शकता. तर मी इथं बघा एका वर्षाच्या मुलीची जी तुम्हाला इथं ड्राफ्टिंग आहे ती तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. तर बघा अगोदर आपल्याला पूर्ण उंची लागते, तर पर पूर्ण उंची मी इथं घेणार आहे पंधरा इंच. तर पूर्ण उंची आहे इथं मी घेतलेली आहे ही पंधरा इंच. आता आपण बघा जो वरचा जो भाग अप्पर पार्ट जो असतो तो आपण कंबर उंचीच्या मापाने घेणार असतो, तर तो सहा इंच घेणार आहे. आणि सहा वजा पंधरा वजा सहा केलं की त्याच्यातून येतं नऊ इंच. तर वरचा जो भाग आहे हा वरचा सहा इंच येणार आहे, सहा इंच वरचा भाग येणार आहे आणि नऊ इंच हा घेर येणार आहे. तर त्याच्यानुसार मी तुम्हाला ही आता कटिंग कशा पद्धतीने करायची ते दाखवणार आहे. तर बघा कंबर उंची आता आपण इथून जो आपला पूर्ण भाग असतो तो इथून इथंपर्यंत हा आपण सहा इंच इंच घेणार आहोत, प्लस आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथून इथंपर्यंत शून्य ते एक सहा इंच म्हणजे कंबर उंची अधिक सा कंबर उंची अधिक अर्धा इंच हे घेणार आहे इथं. आता आपल्याला इथून एक ते दोन म्हणूया आपण शोल्डर घ्यायचा आहे. तर शोल्डर आहे सात इंच, तर इथून इथंपर्यंत शोल्डरचे निम्म घ्यायचं. तर इथं किती येणार, इथं येणार आहे शोल्डर, तर शोल्डर आहे सात इंच, तर सातचा निम्मा किती होणार आहे तीन पॉईंट पाच म्हणजे साडेतीन इंच हा इथं शोल्डर घेणार आहे. आता आपल्याला मुंढा घ्यायचा असतो, दोन ते तीन इथं आकडा लिहूया आपण, तीन दोन ते तीन इथं मुंढा, मुंढा आपण किती घेणार आहे साडेतीन इंच. ह्या एका वर्षाच्या मुलीसाठी मी तुम्हाला दाखवत आहे. इथं आता आपल्याला छाती घ्यायची आहे, छातीचा इथून हा इथं आपण इथं तीन लिहिलेला आहे, तर इथं चार ते पाच घेऊया. तर इथून इथंपर्यंत छाती आहे अठरा इंच, तर अठराचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर अठराचा चौथा भाग आपला किती होणार आहे साडेचार इंच हा आपला छातीचा चौथा भाग होणार आहे छातीचा. तर इथे ह्या रेषेवर आपण घेणार आहे चार ते पाच छातीचा चौथा भाग. तर इथंपर्यंत आला हा आपला साडेचार इंच, त्याच्यात तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे इथं. आता आपल्याला इथून इथंपर्यंत हा आपण कमरेची उंची घेतलेलीच आहे. आता इथून इथंपर्यंत म्हणजे इथं पाच लिहिलेलं आहे, तर इथं इथं सहा लिहूया आणि इथं शून्य लिहिलेलं आहे, मग शून्य ते सहा आपल्याला कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर कंबर पण आहे अठरा इंच, तर इथं कंबर घ्यायची आहे बघा, तर कंबर पण येणार आहे साडेचार इंच. ओके, अठराचा चौथा भाग येतो साडेचार इंच आणि त्याच्यातसुद्धा आपण दीड इंच मार्जिन ॲड करणार आहे आणि हे इथं जोडून हा वरचा भाग जो आहे तो या पद्धतीने या मापावर कटिंग करणार आहे. आता आपल्याला खालचा जो घेर आहे तो घ्यायचा आहे. तर घेर तुम्ही कसा घेणार, आता जो आपला घेर वरची म्हणजे इथं आपण लिहूया शून्य ते एक, शून्य ते एक आपल्याला किती घ्यायचं आहे म्हणजे उंची घ्यायची आहे इथं. तर वरचा भाग आपण सहा इंचाचा हा कटिंग केलेला आहे. आपल्याला पूर्ण उंची पाहिजे आहे पंधरा इंच आणि पंधरातनं आपण वरचा भाग आहे तो वजा करायचा आणि खालचा येणार आहे तो घेर येणार आहे. तर आपला घेर किती येणार आहे नऊ इंच. तर इथं मी नऊ इंच शून्य ते एक घेणार आहे. उरलेली जी उंची आहे ती शून्य ते एक, हां इथं शून्य ते एक झालं, नऊ इंच घेतलं मी इथं. त्याच्यात मी दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे. तुम्ही एक इंचसुद्धा करू शकता. आता आपल्याला बघा जो कपडा प्लीटसाठी लागतो तर तो किती घ्यायचा आहे, तर इथं कमरेचा चौथा भाग चौथा भाग प्लस दहा इंच आपल्याला इथून इथंपर्यंत घ्यायचं आहे. पण ही बाजू जी आहे ती फोल्ड आहे, म्हणजे एकासाठी आपल्याला कमरेचा चौथा भाग अधिक दहा इंच तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या आणि पाठच्या प्लीटसाठी जो कपडा आहे तो मिळणार आहे. तर यानुसार तुम्ही इथंपर्यंत ही कोणत्याही मापाची जी कटिंग असेल ती तुम्ही करू शकता. इथं बघा, इथं शून्य ते एक आपण कंबर उंची घेतली, बरोबर. तर तुम्हाला समजा नऊ वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक करा करा कटिंग करायची असेल तर तुम्ही शून्य ते एक इथं कंबर उंची म्हणजे अकरा इंच घेऊ शकता. हे समजलं हे समजलं तुम्ही इथं कुठं कोणत्याही मापाची या पद्धतीने कटिंग करू शकता. तर तुम्हाला याच्यावर जर समजलं नसेल तर तुम्ही पाठचा जो व्हिडिओ मी याच्यावर दिलेला आहे बघा, ही फ्रॉकची ड्राफ्टिंग आणि थेअरी, तर ती समजावून घ्या. ही जर तुम्ही समजली ना की तुम्हाला याची ज्या मापानुसार कटिंग करायला काहीच अवघड जाणार नाही. तर तुम्ही हा एक व्हिडिओ नक्की बघा, याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर बघा इथं पण तुम्ही हे करू शकता. आता इथं मी चार इंच लिहिलेला आहे, मागचा जो गळा आहे तो सात वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत. तर तुम्ही चारच इंच घ्यायचा आहे का, तर चार इंच घेतला नाही तरी चालेल. फक्त तुम्हाला तीन इंच घ्यायचं असेल, दोन इंच घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. चारच्या पुढे तुम्ही कोणताही कोणत्याही मापाचा गळा जो आहे तो कटिंग करू शकता, फक्त जास्तीत जास्त चारच्या पुढे तुम्ही जायचं नाही आहे. आता इथं सत्तावीस उंची घेतलेली आहे तर तुम्ही सव्वीससुद्धा घेऊ शकता, सत्तावीससुद्धा घेऊ शकता. इथं सत्तावीस लिहिले आहे, इथं पण सव्वीस घेऊ शकता, सत्तावीस घेऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार घ्यायचं आहे. फक्त याच्या याच्या पुढची जी माप आहे ती तुम्ही घ्यायची नाही. जर तुम्हाला वाढीव जर शिवायचं असेल तर पुढचं माप, जर दहा वर्षाची आता मुलगी असेल तर तुम्ही अकरा वर्षाचा माप टाकून शिवू शकता आणि फिटिंग जे आहे ते दहा वर्षाच्या मापाने करू शकता. तर हा जो चार्ट आहे तो तुम्ही एकदा स्क्री स्क्रीनशॉट मारून घ्या, म्हणजे याच्यानुसार तुम्हाला कटिंग करायला सोपं जाईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर याच्यातलं काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्याच्या ॲन्सर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत आणि तुम्हाला याच्या पुढचे व्हिडिओ जे आहेत ते कोणते बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. आणि हा सुद्धा एकदा नक्की व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुमचे जे सगळे डाऊट आहेत ते क्लिअर होतील.